उन्हाळा आहे, फणसाचा सीझन आहे आणि प्रत्येकाच्याच घरी गावाहून किंवा कोकणातून फणस हा आलेलाच असतो आणि जरी नसेल तरी बाजारात खूप प्रमाणात फणस अवेलेबल आहे आणि अशाच या फणसाचे आज मी तुम्हाला भरपूर पदार्थ करून दाखवणार आहे. ह्यातला पहिला पदार्थ आहे फणसाचे सांदण. तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण सांदणासाठी बॅटर तयार करून घेणार आहोत आणि हेच बॅटर आपण फणसाच्या वड्यांसाठी सुद्धा वापरणार आहोत. इथे आता आपण पंधरा फणसाचे गरे घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. तर या गऱ्यामध्ये अशी बी असते, ती काढून घ्यायची आणि ह्या बी आपण वापरण्यासाठी ह्याच्या वरचं हे जे साल असतं ते आपण काढून टाकायचं आणि त्यानंतर ह्याची आपण भाजी करू शकतो. बरेच पदार्थ आपल्याला करता येतात. तर हे आपण बाजूला ठेवूया. चौदा ते पंधरा फणसाचे गरे आपण घेतलेले आहेत. एक कप एवढं खोबरं घालून घ्यायचंय आणि आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप एवढा गूळ घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचंय. हे आपलं वाटण तयार आहे. हे वाटताना मला तीन ते चार चमचे दूध घालायला लागलं होतं. तुम्ही दूध किंवा पाणी काही घालू शकता. इथे आता एक वाटी हा फणसाचा पल्प आहे, तो आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी इडलीचा रवा घेतलेला आहे, एक बाउल, एक टेबलस्पून केशराचं दूध आपण घालून घेऊया. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. इथे केशराचा छान असा रंग आलेला आहे. एक चिमटीभर एवढी हळद घालतीये. त्यानंतर वेलची पावडर, ती सुद्धा पाव चमचा, चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ, थोडंसं जायफळ घालायचंय, एक चमचा एवढं तूप घालायचंय. सगळं छान मिक्स करायचंय आणि साधारणतः एक तासभर आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचंय. आता फणसाच्या वड्यांसाठी आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी हे बॅटर आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. मीठ चवीपुरतं, एक टेबलस्पून तीळ घालायचे, दोन टेबलस्पून एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून धणा जिरा पावडर. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये आता एक कप एवढं आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे, अर्धा कप कणिक घालायचे आणि पाव कप बारीक रवा घालायचा आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं हे पीठ तयार आहे. आता हे साधारण पंधरा वीस मिनटं आपण बाजूला ठेवूया. आपलं सांदणाचं पीठ आणि वड्याचं पीठ जोपर्यंत मुरतंय तोपर्यंत आपण चटणी आणि कोशिंबीर तयार करून घेऊया. आता फणसाची कोशिंबीर म्हणजे तुम्हाला वाटेल की काय आहे, पण ही अगदी सोपी आणि खूप छान लागणारी अशी कोशिंबीर आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे चार ते पाच फणसाचे गरे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत. पाव चमचा मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. इथे साधारण दोन टीस्पून एवढं तेल घालूया. तेल आपलं तापलंय, आता हाफ टीस्पून एवढी राई घालूया. एक सुकी मिरची इथे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाव टीस्पून हिंग. गॅस बंद करूया. आता ही फोडणी आपण ह्याच्यावर घालून घेऊया, मिक्स करूया. आता साधारण एक टीस्पून एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं खोबरं आणि साधारण अर्धा टीस्पून एवढा लिंबाचा रस. एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आणि आपली फणसाची कोशिंबीर तयार आहे. आता आपण करणार आहोत फणसाची चटणी. तर आता आपण काय करूया, मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण फणसाचे गरे घालून घेऊया. इथे दोन ते तीन फणसाचे गरे आपण मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप एवढं खवणलेलं खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर एक टीस्पून मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला आणि अर्ध्या लिंबाचा रस. तर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे आता एक टीस्पून एवढं तेल घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून राई घालून घेऊया आणि त्यानंतर आपण एक टीस्पून एवढी उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. छान त्याला कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यात दोन चिमटी हिंग घालून घेऊया आणि ही फोडणी आता आपल्याला चटणीवर घालायची आहे. अर्धा टीस्पून कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सगळं छान व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली फणसाची चटणी तयार आहे. आता सांदणाचं बॅटर जे आपण मुरत ठेवलं होतं त्याला सुद्धा एक तास झालेला आहे. इकडे मी एका बाजूला पाणी गरम करत ठेवलंय. आता ही जी इडलीची प्लेट आहे त्याला आपण ग्रीस करून घेऊया. आपण तुपाने ही इडलीची जी प्लेट आहे त्याला ग्रीस करून घेऊया. आता इथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेत, ते घालून घेऊया. हे बॅटर बघू शकता, छान रवा आपला भिजलेला आहे. इथे थोडंसं पाणी घालते. साधारणतः इडलीचं जसं बॅटर असतं तसं आपण हे बॅटर करून घ्यायचं आहे.
आपलं बॅटर आता रेडी आहे. आता इथे मी एक टीस्पून एवढं फ्रूट सॉल्ट घेतलेलं आहे. हे ॲक्टिवेट करण्यासाठी ह्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि लगेचच हे मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रूट सॉल्ट घातल्यावर आपल्याला जास्त वेळ काढायचा नाही आहे, लगेचच आपल्याला हे स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं टॅप करून घेऊया आणि आता हे आपण स्टीमरमध्ये ठेवूया. स्टीमरचं झाकण बंद करूया आणि एक साधारण पंधरा मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण हे चेक करून पाहूया. सांदणं मस्त फुललेली आहेत. आता आपण सुरी ह्याच्यात घालून बघूया की हे झालंय की नाही. सुरीला काहीही चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपली सांदणं तयार आहेत. आता आपण वडे तयार करायला घेऊया. मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. वड्याचं पीठ जे आपण भिजवलं होतं ते सुद्धा छान मुरलेलं आहे. आता आपण ह्याला तेलाचा हात लावून घेऊया. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. इथे बटर पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तर हा जो आपण गोळा तयार केला होता तो घ्यायचा आहे आणि थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. आपला वडा थापून झालेला आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता हा वडा आपण तेलात सोडूया. आता सगळ्यात शेवटी आपण करणार आहोत fansachi bhaji. भजी करण्यासाठी आता आपण बॅटर तयार करूया. त्यासाठी इथे मी एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे. इथे एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे, एक टीस्पून चिली फ्लेक्स, दोन टीस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे आता मीठ घालून घेऊया आणि अगदी दोन चिमटी आपण खाण्याचा सोडा घातलेला आहे. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करूया. हे व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता दहा मिनिटांसाठी हे आपण बाजूला ठेवूया. इथे हे फणसाचे गरे आहेत ते आपल्याला हव्या त्या आकारात आपण कापून घेऊया. मी हे असे तुकडे करते. आपलं बॅटर रेडी आहे, तेलही तापलेलं आहे. आता आपण भजी करून घेऊया.
आपली सांदणं थंड झालेली आहेत, आता आपण ते काढून घेऊया. तर अशा रीतीने उन्हाळा स्पेशल फणसाचं प्लॅटर तयार आहे. ह्यातल्या सगळ्या रेसिपीज तुम्ही करून बघायच्या आहेत, घरच्यांना मुलांना खाऊ घालायच्या आहेत आणि त्यांना सगळ्यात जास्त कोणता पदार्थ आवडलेला आहे हे आम्हाला कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.